मित्रांनो, ही कविता छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती आहे. कविता खूप सुंदर आहे मित्रांनो. कवितेचं नाव आहे मी छत्रपती शिवाजीराजे भोसले. तर अशा पद्धतीनं ही कविता आहे मित्रांनो, तर ऐकायला विसरू नका. मी छत्रपती शिवाजीराजे भोसले, मी छत्रपती शिवाजीराजे भोसले, रायगड आमचं गाव, रायगड आमचं गाव, म्हणे इतिहास, म्हणे इतिहास, दगडावरती कोरले आमचं नाव, आमचं नाव कोरलंय आमचं नाव, कोरलंय आमचं नाव, प्रत्येकाच्या जिभेवरी, प्रत्येकाच्या जिभेवरी, म्हणे परत मी जन्मावे, म्हणे परत मी जन्मावे, फिरुनी फिरुनी या जन्मभूमी, या जन्मभूमी, फिरून या जन्मभूमी कधी थकला नाही, फिरून या जन्मभूमी कधी थकला नाही प्रचार, माझा जन्म व्हावा, माझा जन्म व्हावा, हा कित्येकांचा विचार, कित्येकांचा विचार, कित्येकांचा विचार, जन्म व्हावा, कित्येकांचा विचार, जन्म व्हावा शेजारच्याच घरी, शेजारच्याच घरी, आपल्या घरी, आपल्या घरी, नकोच अशी कामना अंतरी, नकोच अशी कामना अंतरी, अशी कामना अंतरी निर्माण झाली जगती, अशी कामना अंतरी निर्माण झाली जगती, मीच करावी, मीच करावी या भूची अपरंपार भक्ती, अपरंपार भक्ती, अपरंपार भक्ती तुमच्या अंतरात असता, अपरंपार भक्ती तुमच्या अंतरात असता, माझ्या जन्माची वाट तुम्ही, माझ्या जन्माची वाट उगा तुम्ही बघता, उगा तुम्ही बघता, वाट उगा बघता, मी जन्मलो तुमच्यात, वाट उगा बघता, मी जन्मलो तुमच्यात, बेजबाबदारपणा, बेजबाबदारपणा सोडा घ्या, सोडा घ्या, अक्कल डोक्यात, अक्कल डोक्यात घ्या, अक्कल डोक्यात, पहा राष्ट्र मागे गेले, पहा राष्ट्र मागे गेले, तुमच्या मनातूनच, तुमच्या मनातूनच बोलतोय मी छत्रपती शिवाजीराजे भोसले, मी छत्रपती शिवाजीराजे भोसले. तर मित्रांनो, अशा पद्धतीची कविता होती. कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.